नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. रवींद्र धंगेकर यांचं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर चॅलेंज, लोकसभा निवडणुकीत पाडून दाखवाच मग बोला. धंगेकरांच्या वक्तव्याची राज्यात मोठी चर्चा. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सध्या देशात लोकसभा निवडणुकीचे वातावरण तयार झाले असून पुणे लोकसभेच्या जागेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सांगितले की या जागेवर भाजपचे सीट येईल, तर त्यावर रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की पुण्यातून लोकसभा निवडणूक देवेंद्र फडणवीस यांनी लढवावी किंवा त्यांच्या वरिष्ठांनी जरी लढवली तरी मीच जिंकेल. आत्ता मागच कसबा विधानसभा निवडणूक नागरिकांनी हातात घेतल्यावर काय होते ते देवेंद्र फडणवीस यांनी चांगलंच बघितलं. त्यामुळे काँग्रेसने जर मला तिकीट दिलं तर मी उभा राहील. देवेंद्र फडणवीस यांनी मला पाडण्याची तयारी करून दाखवावी, असं जाहीर चॅलेंज काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी फडणवीसांना दिलं. त्यामुळे पुण्याची लोकसभेची जागा आणि त्या जागेसाठी भाजपने संपूर्ण ताकद लावून दिली. भाजपचा प्लॅन पुणे ताब्यात घेण्याचा आहे, तर त्यातच अजित पवार सुद्धा त्या जागेवर त्यांचा डोळा आहे अशी राज्याच्या वर्तुळात चर्चा रंगली आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीतले मित्रपक्ष व महायुतीतले मित्रपक्ष यांच्यात बाकीच्या जागांपेक्षा पुणे लोकसभेची जागाही सर्वांच्या डोळ्यात बसली आहे. त्यामुळेच जर लोकसभेची निवडणूक झाली तर कोणता पक्ष आपला हुकमी इक्का त्या लोकसभेच्या रिंगणात उतरवून आपल्या पक्षाची लाज वाचवण्यात यशस्वी होईल तेच येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल हे निश्चितच. तर मित्रांनो, रवींद्र धंगेकर यांनी लोकसभाच्या जागेवरून देवेंद्र फडणवीस यांना जे जाहीर चॅलेंज दिले यावरून तुम्हाला काय वाटतं व आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या राज्यात कोणते दोन पक्ष सर्वात जास्त खासदार निवडून आणतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.